पाठ 8. आनंदीबाईगोपाळ. आज देशात मुली प्रत्येक क्षेत्रात पोहोचल्या आहेत, पण पूर्वीच्या काळी अशी स्थिती नव्हती. मुलींनी शिक्षण घेणे किंवा तसा प्रयत्न करणे हे समाजाच्या विरुद्ध मानले जायचे. त्या मुलीला व कुटुंबियांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत असे. त्यांची अवहेलना केली जात असे. ह्या प्रकारचे सर्व त्रास सहन करूनही परदेशात शिक्षण घेऊन येणारी, डॉक्टर पदवी मिळवणारी पहिली भारतीय स्त्री म्हणजे आनंदीबाई गोपाळ जोशी. आनंदीबाईंचे लहानपणीचे नाव यमुन होते. मार्च 31, 1865 रोजी पुणे येथे त्यांचा जन्म झाला. जुना कल्याण परिसरातील पारसिक येथे राहणाऱ्या गणपतराव अमृतेश्वर जोशी यांच्या त्या ज्येष्ठ कन्या होत्या. त्यांचे लग्न बालपणीच वयाच्या 9व्या वर्षी त्यांच्या 20 वर्षांनी मोठे असणाऱ्या गोपाळराव जोशी यांच्याबरोबर झाले. गोपाळरावांनी त्यांचे नाव आनंदीबाई ठेवले. आनंदीबाई वयाच्या 14व्या वर्षी एक मुलाला जन्म दिला, परंतु दुर्दैवाने वैद्यकीय सुविधा न मिळाल्याने त्याचा 10 दिवसांत मृत्यू झाला. त्यावेळीच वैद्यकीय शिक्षणाचा ध्यास त्यांनी घेतला. आपल्या पत्नीस शिक्षणात रस आहे हे गोपाळरावांनी ओळखले होते. लोकहितवादियाच्या सतत वाचन त्यांनी आपल्या पत्नीस इंग्रजी शिकविण्याचा निर्णय घेतला. गोपाळराव हे पोस्ट ऑफिसात कारकून होते, त्यामुळे त्यांच्या वाऱ्याबरोबर बदली होत असे. तेव्हा प्रत्येक वेळी आनंदीबाई गोपाळरावांबरोबर जात असे. त्यामुळं गोपाळराव त्यांना शिकवत राहिले. गोपाळरावांची बदली कोल्हापुरामध्ये झाली तेव्हा तेथील मिशन यांशी ओळख वाढवून वर तिथेच आनंदीला अमेरिकेला पाठवून तिचे शिक्षण करावे असे गोपाळरावांच्या मनात आले. आनंदी या बुद्धिमान असल्यामुळे त्यांनी इंग्रजी भाषा व अन्य विषय पटकन आत्मसात केले. अमेरिकेला पाठवायचे म्हणजे पैशाची तरतूद करणे, तसेच आनंदीबरोबर कोणीतरी सोबत हवी या सर्वांची बंधाबंधी करण्यात 2 ते 3 वर्षे गेली. याच दरम्यान आनंदीबाईंची स्वपोशाख म्हणजे नऊवारी साडीपोलक स्वदेशी खाणं, पूर्णपणे महाराष्ट्रीय पद्धतीचं आचरण कधीच सोडले नाही. केवळ अमेरिकेतील हवेते वारंवार फरक होत राहतो. नऊवारी साडीत पाय थोडेसे उघडे पडतात, त्यामुळे त्या गुजराती पोशाख घालतात. गुजराती पोशाख असल्याने डॉक्टरशिवाय सर्व शरीर झाकले जाते, असे त्यांच्या पोशाखाबद्दल एक पत्रात सविस्तर लिहिलेले होते.
मार्च 16, 1886 या दिवशी आनंदीबाई भारतात परत आल्या. पुष्पवृष्टीने त्यांचे स्वागत करण्यात आले. ह्यावेळीही त्या भारतीय वेशातच होत्या. ह्या काळात त्या आजारी होत्या. 11 मार्च 1886 रोजी फिलाडेल्फियात त्यांना वेद्यौ विद्यापरांगत हा किताब दिला. पंडित गोपाळराव हे स्वतः या समारंभाला हजर होते. भारतातील पहिली स्त्री डॉक्टर म्हणून त्यांना बहुमान मिळाला. परदेशी जाताना आनंदीबाई ह्या एकट्या गेल्या होत्या, पण स्वदेशी परतताना गोपाळ जोशी त्यांच्याबरोबर होते. गोपाळराव व आनंदीबाईचे स्वप्न पूर्ण झाले होते, पण त्यांना क्षयाची बाधा झाली होती. परदेशी शिक्षण घेऊन आलेली स्त्री म्हणून डॉक्टर किंवा वैद्यर यांना तपास देखील नव्हते. शेवटी फेब्रुवारी 26, 1887 रोजी त्यांचे निधन झाले. डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या स्मरणार्थ फेब्रुवारी 26 हा दिवस आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो.